नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग. नमस्कार. बापर्डे कुपलवाडीतील उबाठाचे कार्यकर्ते आमदार नितेश राणे यांच्यासोबत भाजपात केला जाहीर प्रवेश. महेश सहदेव येझरकर यांच्या नेतृत्वाखाली उद्धव ठाकरे गटाचे शेकडो कार्यकर्ते यांचा आज आमदार श्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर प्रवेश. संतोष पांडुरंग वेद्रुक, विजय रामकृष्ण येझरकर, मोहन बाबला वेद्रुक, श्रीपद गोपाळ येझरकर, भिकाजी दत्ताराम वेद्रुक, सत्यवान शांताराम वेद्रुक, संदीप वसंत वेद्रुक, सूर्यकांत विश्राम येझरकर, रामकृष्ण सदाशिव वेद्रुक, भास्कर केशव वेद्रुक, शांताराम विठ्ठल येझरकर, बाळकृष्ण गोपाळ येझरकर, अनंत रावजी येझरकर, दीपक महादेव येझरकर, मंगेश अंकुश येझरकर, अनिल जीवबा वेद्रुक, जीवबा गणू वेद्रुक, राजाराम बाबाजी येझरकर, उदय बाबला वेद्रुक, संजय एकनाथ वेद्रुक, सुभाष रामकृष्ण येझरकर, चंद्रकांत वसंत येझरकर, वसंत रावजी येझरकर, सुनील दीपक येझरकर, अंकुश बाबाजी येझरकर, रमेश पांडुरंग वेद्रुक, सोनू गणू वेद्रुक, एकनाथ बाबला वेद्रुक, अनिल बाबला वेद्रुक, वसंत सदाशिव येझरकर, नीलिमा महेश येझरकर, सविता संतोष वेद्रुक, विशाखा येझरकर, कांचन किशोर येझरकर, समीक्षा सत्यवान वेद्रुक, सुप्रिया संदीप वेद्रुक, सीमा सूर्यकांत येझरकर, रुपाली चंद्रकांत वेद्रुक, वैजंती उदय वेद्रुक, शीला शिवाजी वेद्रुक, अंजली मोहन वेद्रुक, दीपाली दीपक येझरकर यांनी प्रवेश केला आहे. आमदार श्री नितेश राणे यांनी गावोगाव मंजूर करून आणलेली विकास कामे पाहता आमच्या भागाचा विभाग विकास व्हायचा असेल तर आमदार नितेश राणे यांना यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार असल्याचे प्रवेश करताना मत व्यक्त केले आहे. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.